तर बघा इतकी ऊन आहे, रोज ऊन ऊन करून काही जाणं होत नाही. आज निघालो आम्ही, है ना?
आज निघाली ऊन आमची.
आज जाण्याची तयारी. हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा आपला चॅलेंजचा आहे तिसरा दिवस. तर खरंच मी तुमचे आभारी आहे की तुम्ही खूप छान मला सपोर्ट करत आहे, कारण आपल्या जे व्हिडिओ जास्त चाललेले नाही आहे, पण त्याच्या रीचवरून समजत आहे की तुम्ही छान सपोर्ट करत आहे, फुल वॉच करत आहे. तर असाच तुमचा कायम सपोर्ट असू द्या. आणि चला आता पटकन स्वयंपाकाला लागते. 10 वाजलेले आहे, सगळं क्लिनिंगचं आवरलं, देवपूजा करते पटकन आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागते. आंघोळ करून ना देवपूजा करायला खरंच खूप छान वाटते आणि एकदम positive वाटते. रोज रोज शक्य होत नाही माझ्याकडून, कधी कधी राहून जाते, कधी स्कूल असते, कधी यांना ड्युटीवर जायचं असते किंवा कधी मुलांचं दोघं दोघांचं करता करता याचं त्याचं हे ते सुरूच असते, त्याच्यामुळे कधी कधी ना गोष्टी राहून जाते. पण आता ना मी ठरवलं की लगेच आंघोळ केली की पहिले देवपूजा आणि नंतर बाकीचे कामं. जरी झाडू पोछा झालेला नसेल घरामध्ये तरी पण तेवढं झाडून घ्यायचं किचन आणि तिथे पहिले देवपूजा करायची, कारण त्याचा जो काही आपल्याला positive इफेक्ट आहे ना तो नेहमीच बघायला मिळतो आणि घरामध्ये खरंच एक positive जे वातावरण आहे ना ते तयार होते. तर इथे ना आता मी घेतलेली आहे कणिक भिजवायला. गरमी खूप होत होती त्याच्यामुळे ना मी आता समोर जाऊन बसली. हेही 2-4 दिवस झाले सतत सुट्ट्यांवर असल्यासारखेच म्हणजे आहे रिलॅक्समध्ये, त्याच्यामुळे ना मग यांच्यासोबत गप्पा गोष्टी करता करता माझा जो काही स्वयंपाक आहे तो चाललेला होता. तर काल रात्री बनवली होती पाणीपुरी, त्याच्यातले कांदे टमाटर आणि आलूची जी काही मी बनवली होती चटणी तीसुद्धा तशाने तशी शिल्लक होती. तर आता विचार केला की काय बनवू स्वयंपाकामध्ये, तर आलू वांग्याची भाजी बनवली आमच्यापुरती, फक्त दोघांपुरते, आणि मुलांना ना आलूचे पराठे इथे मला बनवायचे होते, तर तेच आता बनवणं माझं सुरू आहे इथे. इकडे आता स्वयंपाक तर माझा सुरू आहेच, पण मी तुम्हाला ना खरंच आभार मानायची राहूनच जाते, व्हिडिओचा एंड होऊन जाते आणि मग त्या गोष्टी बोलायच्या राहूनच जाते. खूप साऱ्या ताई ज्या आहे नवीन नवीन आपल्या चॅनलवर जुळलेल्या आहे, पण माहिती नाही त्या छान छान कमेंट करत आहे, पण माझे व्ह्यूज का बरं डाऊन होत आहे मलाच हे कळत नाही आहे. चॅलेंज घेतलं बघा, माझ्यासोबत ना असं नेहमीच होत राहते की मी काहीतरी करायचा प्रयत्न करते आणि ॲटोमॅटिक त्याचे जे काही व्ह्यूज आहे ना ते ॲटोमॅटिक डाऊन होते. असं माहिती नाही का बरं होते, की 2-4 दिवस होत असेल की देवही माझी परीक्षा घेत असेल, पण असो कितीही माझी परीक्षा आता कोणीही घेतली तरी मी हे गोष्ट सत्यात उतरवून दाखवणार आहे की मला या चॅलेंजमध्ये जिंकायचंच आहे.
भलेही जेव्हा माझं टाईम ओव्हर होत राहील तेव्हा मी काय करणार ना हे तुम्हाला दिसणारच आहे समोर, कारण यूट्यूबमध्ये आल्यापासून मी स्वतःला तर बिझी ठेवतेच. मी फक्त आतापर्यंत विचार करायची की नाही आपण व्हिडिओ बनवत जायचं, एक दिवस दोन दिवस गॅप राहिली तरी चालेल, पण मी व्हिडिओ बनवत गेली बनवत गेली आणि आता असं वाटत आहे की आपल्या हातात एकही रुपया नाही आहे. आपल्या मागूनचे यूट्यूबर्स आहे ते समोर गेलेले आहे. मी कुणाशी कम्पेअर करत नाही, पण माझं कंटेंट चांगलं असून जर मला ग्रो मिळत नसेल तर कुठंतरी माझंही चुकत असेल, तर मी त्याच चुका आता सुधरवण्याचा इथे प्रयत्न करत आहे. आणि आता इथे बघू शकता तुम्ही की आलूचे पराठे मी अशा पद्धतीने बनवते. कधी कधी पूर्ण जे कणिक असते ना कोरडी, त्याच्यामध्येच आलू असा भिजवून घेते, म्हणजे बेसनचं वगैरे आपण बनवतो ना तसंसारखं पूर्ण जसं मेथीचे वगैरे पराठे बनवतो तसंच मी गोळा तयार करते कणकीचा. पण आता ही चटणी जी आहे ती वेगळी होते आणि पोळ्याचा गोळा जसा असा वेगळा, त्याच्यामुळे ना मी आता पुरणाच्या पोळ्या जशा भरते ना तशा पद्धतीने बनवत आहे. आणि इतके छान झाले होते ना, वाटतच नव्हतं ते की आधीच उकळून ठेवलेले आलू होते म्हणून. नाहीतर कधी कधी कसं होते ना, उकळून जर आपण जास्त वेळाचे आलू ठेवले तर त्या आलूला चिकटपणा येतो किंवा पाणी पकडल्यासारखे होते, खास करून उन्हाळा आहे त्याच्यामुळे. पण फ्रीजमध्ये होते तर ओके होते आणि मुलांना पण मी देऊन दिले, काही प्रॉब्लेम होत नव्हता. पराठे झाले की लगेचच ना मला पोळ्यासुद्धा बनवायचा होता आणि हे गेले होते गाडीच्या रिपेरिंगसाठी, तर तिकडेही मला जायचं नाही जायचं असं डोक्यात चाललेलं होतं. हे बोलले की मी अर्ध्या एक तासाने तुला फोन करते, तिथे जर 2 तास 3 तास किंवा सायंकाळी या म्हटलं तर तू मला लगेच घ्यायला येशील. म्हणून ना माझी धावपळ ही चालू होती की लवकर होऊन ॲटलिस्ट मुलांना तरी ते पराठे गेले पाहिजे, म्हणजे त्यांना सकाळपासून काहीच बनवलं नव्हतं. पराठे खाऊन ते छान शांत बसेल आणि नंतर मग जेवणाचं होत राहील अशा हिशोबाने मी माझी तयारी चालूच केलेली होती इकडे. पण यांचा काही फोन आला नाही. मी मस्त अशी पोळी बनवून घेतल्या, सगळा ओटा क्लीन केला, भांडेसुद्धा घासून घेतले, पण यांचा फोन यायचं काही काम नाही. शेवटी मग मीच फोन केला तर बोलले की मी फक्त 15-20 मिनिटात येतो. मग मला काही जायचं तेवढं काम पडलंच नाही. तर इथे ना छान असे आता पराठे वगैरे सगळे होत आलेले आहे ऑलमोस्ट. आणि स्मितूचं काहीतरी असं वेगळंच चाललेलं असते अशा बाबतीत की जेव्हा मी काहीतरी त्याला बोलले की नाही मी हे बनवून देते ते बनवून देते, तेव्हा त्याचं ना चालूच असते की मम्मी झालं का, लवकर दे लवकर दे. खाईन तो थोडंसं, पण त्याला ते गडबडच खूप जास्त असते आणि त्या धावपळीतनं माझा इतका गोंधळ होतो, नेहमीचंच आहे त्याचं. असे कुणाकुणाची मुलं करते सांगा बरं तुम्ही कमेंट करून. तर इथे ना आता दोघांपुरतीच फक्त भाजी बनवायची होती, त्याच्यामुळे थोडीशीच बनवलेली आहे. तर बघा इतकी ऊन आहे, रोज ऊन ऊन करून काही जाणं होत नाही. आज निघालो आम्ही, है ना, आज जाण्याची तयारी.
आज निघाली ऊन आमची.
तर मी पोचलेली आहे स्मृती उद्यान गडचिरोलीमध्ये. अगदी आमच्या घराच्या जवळ आहे, पण कधी जाणं होत नाही, कारण आपलं असं असते ना बायकांचं की स्वतःसाठी वेळ कमी आणि आपल्या कामामध्ये किंवा मग हे जे आता मी काही करत आहे यूट्यूबमध्ये, इन्स्टामध्ये, याच्यामध्ये जास्त वेळ माझा जातो. पण म्हटलं चला आज यांनीही एका शब्दात हो म्हटलं आणि मग मुलांनीसुद्धा तयारी केली की नाही मम्मी चल आज. कालपासूनचं ते पोरांचं चाललेलंच होतं की पप्पा तुम्ही आम्हाला गावाला घेऊन जात नाही, तर इथं तरी घेऊन जा. तर हे तेही एका शब्दात हो बोलले, कारण त्यांनाही ते कळते की नाही सगळे आमच्या कॉलनीमध्ये ना इकडे तिकडे जाणं येणं सुरू आहे. मग कसं असते, बसनी जो प्रवास असतो ना तो थोडासा सोयीस्कर नाही जात, खूप लांब पडते. 4 तासाचा प्रवास जरी असेल ना तरी पण 4 तास म्हटलं आणि मुलांना घेऊन पूर्ण दिवस जातो, कारण घरून निघा उन्हामध्ये इथून तिथे तिथून तिथे असं करता करता बराचसा वेळ जातो. म्हणून मग आज ठरवलं की आम्ही स्मृती उद्यानला जायचं. तर इथून मेन एंट्री केल्या केल्या तिकडे बैलजोडी आहे, ती तुम्हाला लास्टमध्ये बघायला मिळेलच. पण इथून ना ट्रॅक आहे जिथून की सकाळी हे गार्डन फ्री ऑफ कॉस्ट असते. ट्रॅकमधून माणसं जे आहेत ते फिरतात, जास्त करून माणसंच इथे फिरतात, बाया वगैरे रोडनीच असते. तर हा ट्रॅक आहे सरळ सरळ असा जायचा आणि बघा किती छान वाटते ना इथे आल्या आल्याच, इतकं छान असं वाटत आहे कुठंतरी आपण दूर गेलं. एवढ्या घराच्या जवळ असून मी अजूनही इथे आलेली नव्हती, म्हणजेच की हा दुसरा टाईम आहे, दुसरी वेळ आहे माझी इथे यायची. पण माझ्या बाबतीत मी असं ठरवते की मला जेव्हाही कुठेही जायचं असेल तर मी यांच्यासोबत जाणं चांगलं समजते, कारण दोन दोन मुलांना घेऊन कुठेही गेलं तरी पण ते पोरांना खूप असे त्रास देऊन देतात. त्याच्यामुळे मग यांच्यासोबत जाण्यासाठी माझं हे सगळं राहून जाते. तर इथे ना अशा जे काही छोटे मोठे ॲनिमल्स आहेत ते अशा पद्धतीने ठेवले आहे. खूप छान वाटते असं, जसं आता व्हिडिओमध्ये मी कॅप्चर केलं ना तर असं वाटत आहे की कुठेतरी आपण सफारीसाठी बसलेला आहोत जंगल सफारीमध्ये आणि त्या गाडीमधून हे सगळं शूट घेत आहोत अशासारखं ते दिसत होतं. आणि नंतर आम्ही पोचलो इथे. भरपूर दिवसापूर्वी ना हे जे आहेत माझ्या आता फ्रेंड सर्कलमध्ये बाया वगैरे आहेत त्या बघते मी त्यांना फोटोज वगैरे छान इथे येऊन क्लिक करते. पण यांना म्हटलं आपण गेलो तेव्हा तुम्ही आपल्याला दाखवलंच नाही. पण आम्ही जेव्हा लास्ट टाईम आलो होतो ना तेव्हा फक्त आणि फक्त तेवढंच जो आहे मुलांचे पाळणे वगैरे तिथेच थांबलो, तिथेच बसलो आणि लगेच घरी परतलो. म्हणून मग यावेळेस विचार केला की जेवढं आहे तेवढं मला फिरवान तरच मी येते. आणि त्याच्यासाठीच मी एकटी येत नव्हती, कारण एकटी जर यायचं म्हटलं तर फक्त त्या झुल्याजवळ बसूनच सोयीस्कर आहे. बाकी इतकं फिरायचं म्हटलं तर शक्यच नाही, कारण मोठी मोठी झाडं आहे आजूबाजूला आणि मागे पुढे जर लोकं असेल तर बरं, नसेल तर मग आपण मुलं घेऊन एवढ्या डीपमध्ये घुसणं म्हणजे बेकार आहे थोडंसं, कारण पूर्ण इकडून तिकडूनच जंगल जंगलच दिसते. तर ना खूप छान वाटत होतं, असं वाटत होतं कुठंतरी आपण जंगलामध्येच आहो असाच तो सीन तिथे दिसत होता. खूप दिवसाच्या पूर्वी एक अफवाही इथे पसरवल्या गेली होती की इथे बिबट्या आहे, चित्ता आहे, असं तसं होतंच. आणि तो आढळलासुद्धा होता, पेपरमध्ये वगैरे न्यूज पण आली होती खूप वेळा. इथूनच तो गेला आणि तिकडे कृषीचं जे आहे ना ॲग्रिकल्चर कॉलेज तिकडेसुद्धा तो आढळला होता. अशा बऱ्याच छोट्या छोट्या ठिकाणी ना म्हणजे असा तो सिटीच्या एरियामध्ये तो आढळलेला होता. आणि कलेक्टरच्या बंगल्याच्या मागचा हा सीन आहे. तर त्याच्यामुळे खूप पेपरमध्ये वगैरे न्यूज होत्या आणि त्या खऱ्याही होत्या, कारण त्या जे बिबट्या आहे ना ती फिमेल होती आणि तिला रेस्क्यू पण केलं होतं फॉरेस्ट डिपार्टमेंटनी. त्याची पण आमच्याकडे यांच्याकडे फोटो होती, कारण हे त्याच दिवशी ड्युटीवर असल्यामुळे ना सगळे ज्या काही फोटोज आहे ना त्या आमच्याकडे लवकर आल्या होत्या. तशा तर व्हायरल होतेच, अशा छोट्या मोठ्या फोटोज किंवा अशा काही बातम्या ज्या आहेत त्या व्हायरल होतेच. पण ज्या दिवशी ती प्रत्यक्षात घटना घडली होती ना, तो जो बिबट्या पकडून नेला त्या दिवशी लवकरच ती जी बातमी आहे ना ती आम्हाला कळली होती, कारण हे ऑन ड्युटीच होते त्याच्यामुळे. त्यानंतर ना आम्ही सगळं जे फिरून फिरून आलो, इकडे तिकडे फोटोज वगैरे काढले आणि त्याच्यानंतर आलेलो आहो आमच्या मेन ठिकाणी, म्हणजेच की इथं छान बसायला पण चेअर्स वगैरे आहे आणि मुलंसुद्धा छान असे पाळण्यावर खेळू शकते. खूपदा मी बघितलं, सर्च केलं की इथे जे स्मृती उद्यान आहे ते आतमधून कसं आहे काय आहे, पण मला ना व्हिडिओ सापडत नव्हते. म्हणजे त्यांनी टाकले पण असेल, पण ॲक्च्युअल जे पाहिजे समोर थंबनेल वगैरे तर ते दिसतच नव्हतं. म्हणून म्हटलं की चला तुम्ही आता ते बिबट्याचं वगैरे मॅटर शांत झालेलं आहे. खूप दिवसाच्या आधीची ती गोष्ट आहे, जवळजवळ वर्ष झालं असेल आता त्या गोष्टीला, मागच्याच उन्हाळ्यातली गोष्ट होती ती. तर आता ते वातावरण थोडं शांत झालं म्हणून आम्ही छान असं फिरायला गेलो होतो. इथे अगदी जवळच होतं, पण माझी हिंमत त्याच गोष्टीमुळे होत नव्हती की इथे इतका मोठा बिबट्या जो आहे तो या वातावरणात, या ज्या परिसरात आहे ना तो फिरतच होता. इकडे नसेल, कारण इकडे आपल्या लोकांची वर्दळ असते, त्याच्यामुळे एवढ्या भागात तर नसेल. पण जिकडे आता आम्ही फिरून आलो, पूर्ण जे काही गार्डन आहे ते ट्रॅकने फिरून आलो ना, त्या भागामध्ये तो नेहमीच आढळत होता आणि तो पकडून आता वर्ष झालं, त्याच्यामुळे काहीच टेन्शन नाही आहे. पण माझ्या मनातनं ती भीती कायम होती की नाही, आपण जर गेला आणि असं कधी आढळलं तर मी दोन दोन लेकरं घेऊन कधी कुठे धावणार, म्हणून त्या भीतीने मी अजिबात जातच नव्हती. त्याच्या समोरूनच आमच्या गाड्या इकडून तिकडे इकडून तिकडं फिरणं, हे ते आणणं, अशा गोष्टी घडते. कॅन्टीनला जाणं, असं तसं बऱ्याचशा गोष्टी होतात, पण इथे जाणं होतच नव्हतं. पण आज गेलो ना, इतका फुल आम्ही एन्जॉय केला. त्याच्यानंतर ना एलिफंटवर मुलांना बसायचं होतं. हा थोडासा आउटसाईड होता, त्याच्यामुळे इथे बसता आलं, कारण तिकडे जे आहे ना ते पूर्ण उभेच होते लोकं की हात लावू नका, टच करू नका, बसू नका, असं तसं चाललेलं होतं. त्यानंतर ना हा जो आहे तो शेवटचा सीन. इथे मस्त छान अशी बैलजोडी आहे आणि ही बैलजोडी पाहून ना खरंच इतकं मन भावूक होते ना की आपल्याला गावासारखीच फिलिंग येते. तर हाच होता आजचा छोटासा व्लॉग. बघा किती ओरिजिनल वाटत आहे ना ही बैलजोडी. याच्याही आधी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेली आहे. तर चला आता निघू आपण घरी जाण्यासाठी. तर मस्त एन्जॉय करून आम्ही आलेलो आहो घरी. 7 वाजता, 4:30 वाजता गेलो. की कुठे गेलो होतो आपण? भूर.
भूर.
अगदी जवळच होतं म्हणून मला हसा येत होता की फिरायला गेलो फिरायला गेलो सांगायला. तर चला आजचा हा जो छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्लॉगसोबत.